महसूल विभागाचा सेवा पंधरवाडा उपक्रम सुरू. जळगाव जामोद प्रतिनिधी. छत्रपती शिवाजी महाराज स्वाभिमान अभियानाअंतर्गत महसूल विभागाचा सेवा पंधरवाडा उपक्रम आज सतरा सप्टेंबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू झाला. हा उपक्रम दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीपर्यंत राबविला जाणार आहे. पहिल्या टप्प्यात सतरा ते बावीस सप्टेंबर पांदन रस्ते मोहीम, दुसऱ्या टप्प्यात तेवीस ते सत्तावीस सप्टेंबर सर्वांसाठी घरकुले, तर तिसऱ्या टप्प्यात अठ्ठावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर नाविन्यपूर्ण उपक्रम राबविले जाणार आहेत. या अंतर्गत शेतरस्त्यांचे सर सर्वेक्षण, घरकुलासाठी पट्टे वाटप, सातबारा अद्ययावतीकरण, महसुली लोक अदालती, प्रमाणपत्रे वाटप आदी विविध उपक्रम होणार आहेत. कार्यक्रम तहसील सभागृहात पार पडला. यावेळी उपविभागीय अधिकारी शैलेश काळे, तहसीलदार पवन पाटील, नायब तहसीलदार, महसूल अधिकारी व नागरिक उपस्थित होते. प्रेस रिपोर्ट न्यूजसाठी कॅमेरामॅन शारिक हुसेन सह मोहम्मद आरिफ, जळगाव जामोद.